Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क: डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. घानवड जवळ कंटेनर आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात कंटेनरला धडक दिल्यानंतर ट्रक जागीच पलटी झालाय. या अपघातानंतर जखमींना नागरिकांनी तातडीची मदत पोहोचवली आहे. विट्याहून मायणी मार्गे पंढरपूरकडे कंटेनर निघाला होता, तर मायणीकडून सांगलीच्या दिशेने कांदा वाहतूक करणारा ट्रक निघाला असताना घानवडजवळ या दोन्ही वाहनांचा भीषण अपघात झाला. या भीषण अपघातानंतर ट्रक चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने ट्रक रस्त्यावरून खाली जाऊन पलटी झाला. या अपघातात वाहनांचे मोठे नुकसान झाले असून दोन्ही वाहनातील 4 ते 5 लोकांना नागरिकांनी बाहेर काढून त्यांना तातडीची मदत दिली. या अपघातानंतर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती, तर काही काळ वाहतूक देखील विस्कळीत झाली होती. या अपघात प्रसंगी विट्यातील नवनाथ हातेकर यांनी नागरिकांच्या सहकार्याने अपघातग्रस्तांना मदत करून माणुसकीचे दर्शन दिले. या अपघातातील सर्वजण सुखरूप असून सुदैवाने मोठा अनर्थ टळला आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.